सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव व तुरीचे बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, सध्याच्या स्थितीला कोणत्या बाजार समित्यांमध्ये तुरीची किती आवक होत आहे आणि तुरीला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव. बाजार समिती पैठण आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये, जास्तीत जास्त दर 8,560 रुपये, तर सर्वसाधारण दर 8,376 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 7,705 रुपये, जास्तीत जास्त दर 9,605 रुपये, तर सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती अकोला येथे आवक 878 क्विंटलची, कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,495 रुपये, तर सर्वसाधारण दर 8,500 रुपये. त्यानंतर बाजार समिती धुळे येथे आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 5,905 रुपये, जास्तीत जास्त दर 8,200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चोपडा आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 5,201 रुपये, जास्तीत जास्त दर 8,841 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे मित्रांनो 8,500 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे washim आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 7,550 रुपये, जास्तीत जास्त दर 9,100 रुपये, तर सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो येथे मिळाला आहे आपल्याला 8,550 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे तुरीचे बाजारभाव.